चांदवड बांधकाम विभागाच्या अंतर्गत झालेल्या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. तसेच वर्क ऑर्डर एस्टिमेटप्रमाणे ठेकेदारांनी कुठल्याही रस्त्याचं काम केले नाही. तसेच बांधकाम विभागाच्या काही अंतरावर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले. चांदवड ते सटाणा रस्ता देखील मोठा खड्डेमय झाला आहे. चांदवडच्या चौघ्याही बाजूला रस्ते फुल खड्डेमय झाले. याची उपविभागीय अभियंता शिरोडे यांच्या टक्केवारीमुळे कारण असे की शाखा अभियंता हे ठेकेदारांकडून मोठ्या प्रमाणात बिल पास करण्याच्या नावाखाली पैसे घेतात. म्हणजेच प्रत्येक कामातून टक्केवारी घेतल्याशिवाय कुठलंही काम चांदवड बांधकाम विभाग करत नाही. याआधी देखील उपविभागीय अभियंता यांच्या टक्केवारीमुळे रस्त्याची अनेक कामे निकृष्ट दर्जाच्या झाली असून स्थानिक विरोधकांनी अनेकदा शाखा अभियंता ठेकेदारांविरुद्ध तक्रारी दिल्या, परंतु उपविभागीय अभियंता, कार्यकारी अभियंता यांच्या टक्केवारीमुळे आज अनेक रस्ते जलमय झालेत. अनेक रस्त्याने खड्डे पडलेत. नवरात्र निमित्ताने भाविकांना खड्ड्यांमधून जात आहे. त्या ठिकाणी देखील पन्नास रुपये पार्किंग दिली जाते. ज्या ठिकाणी रस्ते खराब असतील, खड्डे असतील त्या ठिकाणी पैसे घेणे कायद्यानं गुन्हा आहे. परंतु चांदवड येथे खाली गाडी लावण्याचे पन्नास रुपये, वरती मंदिरावर जाताना वीस रुपये, म्हणजे एका दिवसाला लाखो रुपयांची कमाई होतीये. यावर स्थानिक अधिकारी आणि बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता यांची मंदिराकडे जाणाऱ्या लावलेल्या टोलची परवानगी दिली आहे का? दिली असेल तर यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात टक्केवारी मिळाली असेल, म्हणून चांदवडकर जनता त्रस्त, अधिकारी मस्त. आता या खड्ड्यांपासून कोणी वाचवेल का? अनेकांच्या वाहनांचं मोठं नुकसान झालं, कारण रस्त्याच्या साईडपट्ट्या रस्ते खड्ड्यांमुळे. याची सर्व जबाबदारी बांधकाम विभागाची असून त्यांच्या संपत्तीत पालकमंत्र्यांनी चौकशी करावी आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिक, वाहनधारक करतायत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.